नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही ऐश्वर्या स्वतःहून तर चोरी करून ते सर्व काही दागिने जानकीच्या रूममध्ये नेऊन ठेवते आणि वरून सुमित्राला बोलते की आई, नेमकं काय खरं आणि काय खोटं याचा उलगडा झालाच पाहिजे. मला एक सांगा आई, हे दागिने जर मी चोरलेले असतील तर ते दागिने माझ्या रूममध्ये सापडतील आणि जानकी वहिनींनी जर ते दागिने चोरलेले असतील तर त्यांच्या रूममध्ये सापडतील, असे ही नीच ऐश्वर्या आता या सुमित्राला सांगते. आता मित्रांनो, खरे दागिने तर ह्या ऐश्वर्याने जानकीच्या रूममध्ये नेऊन ठेवलेले असतात, फक्त आता हे सर्व सत्य या ऐश्वर्याला सुमित्रासमोर आणायचं असतं. त्यामुळे आता ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला बोलते की आई, आपण एकदा रूमची झडती घेऊयात. ही बिचारी जानकी लगेच बोलते की ठीक आहे, तुझं म्हणणं आहे ना तसं, मग आपण अगोदर माझीच रूम आपण चेक करूयात, असे पण ही कॉन्फिडन्स आता जानकी ही या ऐश्वर्याला दाखवते. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या बोलते की अहो वहिनी, तुम्ही आत्ता जो काही कॉन्फिडन्स दाखवता ना तो मगाशीसुद्धा ज्यावेळेस इथे हे सोनार काका आले होते त्यावेळेस पण दाखवला होता, मग का तुमचे दागिने सर्व खोटे निघाले, असे पण ही ऐश्वर्या सुमित्रासमोर जानकीला बोलते. ऐश्वर्या ही जानकीला बोलते की नेमकं काय खरं आणि काय खोटं याचा उलगडा तर सर्वांसमोर व्हायलाच हवा ना, असेही जेव्हा ऐश्वर्या जानकीला बोलते ना त्यावर जानकी बोलते की ठीक आहे, चल मग तुझ्या मनामध्ये जो काही गैरसमज आहे ना तो एकदा आपण बाहेर काढूयात. मी दागिने चोरी करून ठेवले नाहीचे, त्यामुळे माझ्या रूममध्ये दागिने निघणार नाहीचे, असा प्रश्न आता ही जानकी या ऐश्वर्याला सांगते. इकडे आता ही जानकी लगेच बोलते की चला आता माझ्या रूममध्ये आपण जाऊयात. आता ही ऐश्वर्या लगेच सुमित्राला आणि सर्वांना घेऊन इकडे ह्या जानकीच्या रूममध्ये येतात. त्याच वेळेस आता ऑलरेडी तर कपाट हे उघडंच असतं, तर जानकी लगेच आईंना कपाट दाखवते आणि बोलते की बघा आई, कपाट रात्रीपासून जसं आहे तसं उघडंच आहे आणि तिजोरी पण जशी उघडी आहे तशीच आहे, मी हातसुद्धा लावलेला नाही आहे. फक्त जेव्हा सोनार काका आले तेव्हा सर्व काही दागिने घेऊन मी सोनार काकांसमोर आले, असे जानकी ही सर्वांसमोर सुमित्राला सांगते. तर आता जानकी ही सुमित्राला सांगते की आई, मी काहीसुद्धा केलं नाही आहे, मी जे काही सत्य आहे तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता हा सारंग बोलतो की आई, जानकी वहिनी अगदी जे सत्य आहे तेच बोलते, आता आपण एक काम करूया, आमची रूम चेक करूयात. तेवढ्यामध्ये आता हे ऐकून आजीला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ही जानकी ती तिजोरी लावून घेते. आता ही ऐश्वर्या लगेच सारंगला बोलते की अहो सारंग, तुम्ही तर खूप कॉन्फिडन्सने बोलता की वहिनी असं करणार नाही म्हणून, मला एक सांगा, खरे जे दागिने आहेत ते काही माणूस तिजोरीमध्ये किंवा लॉकरमध्येच ठेवू शकतं का? हे इकडल्या ड्रॉवरमध्ये सुद्धा आपण बघू शकता की आहे की नाही त्यामध्ये ते दागिने, असे पण ही ऐश्वर्या त्या ड्रॉवरकडे हात करत सर्वांना सांगते. आता ही ऐश्वर्या जानकीला बोलते की मी एक काम करते सारंग, मी ह्या ड्रॉवरमध्ये आहे की नाही दागिने ते बघते, तुम्ही तिकडे कपाट चेक करा. त्यावर आता जानकी ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तुझं काय चाललं हे? त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो जानकी वहिनी, मगाशीसुद्धा तुम्ही त्या सोनार काकांदेखत किती कॉन्फिडन्सने बोलत होत्या, मग का तुमचा कॉन्फिडन्स खोटा ठरला? आत्तासुद्धा मला सर्व काही हे बघायचंच आहे, असे ही ऐश्वर्या जानकीला बोलते. सुमित्रा पण जानकीला बोलते की जानकी, तू थोडा वेळ गप्प बस, बघू दे त्यांना बघायची आहे ना कुठे दागिने आहेत ते. आता ही ऐश्वर्या लगेच सारंगला पुन्हा ते कपाट चेक करण्यासाठी सांगते.
आता कपाट लगेच हा सारंग उघडून ते दागिने नेमकं कुठे आहे ते बघू लागतो. त्यामध्ये आता सारंगला एका कपड्यांच्या आड ती दागिन्यांची पिशवी सापडते. आता सारंग ती पिशवी घेऊन इकडे साईडला सर्वांसमोर येतो आणि त्या पिशवीमधून आता सर्व काही एक एक दागिना बाहेर काढू लागतो. इकडे तर जानकी व ऋषिकेशला धक्काच बसतो, कारण मित्रांनो हे सर्व ऐश्वर्याचं कट कारस्थान असतं. ऐश्वर्यानेच ते सर्व काही दागिने जानकीच्या कपाटामध्ये लपवून ठेवलेले असतात, कारण या सुमित्रासमोर फक्त जानकीला खोटं पाडायचं असतं, त्यामुळे ऐश्वर्याने हे सर्व कट कारस्थान केलेलं असतं. आता तर सारंग आपल्या हातामध्ये त्या पिशवीमधून बांगड्या बाहेर काढतो. सारंग जानकीला बोलतो की वहिनी अगं हे दागिने कुठून आले? आणि त्या पिशवीमध्ये जेवढे काही दागिने असतात तेवढे सर्व ते दागिने हा सारंग बेडवरती ठेवतो. आता खूप काही खरे दागिने त्या पिशवीमध्ये असतात. इकडे आजी तर तोंडालाच हात लावते. आजी बोलते की अगं बाई एवढे दागिने नेमकं आलेच कुठून? सुमित्राला सुद्धा धक्का बसतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या सर्व काही त्या दागिन्यांचा गंध घेऊन बघते तर खरोखर ह्या सर्व दागिन्यांचा केवड्याचा वास येत असतो. तर आता ही जानकी लगेच या ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या बोलते की खरं आहे तुमचं जानकी वहिनी, तुम्ही म्हणाल्या होत्या ना की माझ्या सर्व दागिन्यांचा अत्तराचा किंवा केवड्याचा वास येतो आणि तसाच अगदी सेम वास ह्या दागिन्यांना आहे, असे पण आता ही ऐश्वर्या सर्वांसमोर जानकीला बोलते. ही जानकीसुद्धा त्या सर्व काही दागिने आपल्या हातामध्ये घेऊन त्याचा वास घेऊ लागते. एवढ्यामध्ये आता इकडे हा सारंग या वहिनीला बोलतो की अगं जानकी वहिनी, हे दागिने सर्व इथे कुठून आले? तुझ्याकडून चुकून राहिले होते का हे दागिने कपाटात? असे पण सारंग या जानकीला विचारतो. त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की ठीक आहे, राहिले ना चुकून दागिने, मग एक काम करा, मला सांगा त्या हॉलमध्ये जे काही खोटे दागिने आहेत ते अगदी ह्या दागिन्यांसारखे हुबेहूब नेमकं आलेच कुठून, असा प्रश्नही आता ही ऐश्वर्या सर्वांसमोर मांडते. तेव्हा जानकी या ऐश्वर्याकडेच बघत राहते. थोडा वेळ होताच लगेच ऐश्वर्या पुन्हा बोलते की काय वहिनी, तुम्ही तर खूप पुढच्या निघाला तो, मला तर असं वाटतं की तुम्ही नक्कीच ह्या खऱ्या दागिन्यांसारखे ते सर्व काही खोटे दागिने हुबेहूब बनवून आणून इथे ठेवलेत वाटतं, असे पण ही नीच ऐश्वर्या ह्या बिचाऱ्या जानकीवर वाटेल ते खोटे आरोप लावू लागते, परंतु स्वतःच ही सर्व काही ऐश्वर्या गुन्हेगार असते. आजी लगेच या जानकीला बोलतात की तुझं जे हे नाटक चाललंय ना ते बंद कर. आता तू लगेच म्हणशील की हो मी हे दागिने आई कुठून बनवून आणलेच नाही आणि मी कुठे गेले होते हे दागिने बनवायला, अगदी हुबेहूब बनलेच कसे, असे म्हणून तो आता, असे पण ही आजी लगेच या जानकीला बोलते. बिचारी जानकी या आजीकडेच बघते. दुसरीकडे ही आजी लगेच या सुमित्राला बोलते की सुमित्रा, मला कधी वाटलं नव्हतं ग ही जानकी एवढ्या आतल्या गाठीची आणि एवढी पक्की असेल म्हणून. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेशला सर्वांचा खूप राग येतो. ऋषिकेश या आजीला आणि ऐश्वर्याला बोलतो की बास झालं तुमची नाटकं, स्वतः सर्व काही करता आणि सर्व काही दोष या बिचाऱ्या जानकीला का देता तुम्ही, असे पण आता हा ऋषिकेश या सर्वांना बोलतो. आता ही सुमित्रा खूप रागाने बिचाऱ्या जानकीकडे बघत राहते. जानकी या आईंना सांगते की हे बघा आई, मी असं काही केलेलं नाही आहे, तुम्ही प्लीज फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं इतकं खोटं कधी वागणार नाहीच आहे, असे पण जानकी या सुमित्राला बोलते. त्यावर आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की तुम्ही असं म्हणणार आहे की आता हे सर्व जे काही दागिने आहेत ना ते मीच आणून ठेवले कपाटात, असंच म्हणणं आहे ना तुमचं, असे पण ऐश्वर्या ही जानकीला बोलते.
तर आता इकडे जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तू अजून किती खोटं वागणार आहेस, तू किती नुकसान करून ठेवलं आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान करून ठेवलं आहे, आता तरी तू गप्प बस ना, असे पण ही आता जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यावर आता इकडे ही सुमित्रा ह्या जानकीला बोलते की जानकी तूच गप्प बस, अगं तू खूप काही सोंगढोंग करायला निघली आहे, माझा तर तुझ्यावर खूप विश्वास होता परंतु पूर्णपणे तू माझा विश्वासघात करून टाकला, असे पण ही सुमित्रा या जानकीला बोलते. इकडे ही सुमित्रा या जानकीला बोलते की अगं फक्त तू तुझा मोठेपणा सर्वांसमोर दाखवायला जातेस, परंतु सर्व खोटेपणा तुझ्यासमोर येतोच. तुला जर शेतकऱ्यांची एवढीच काळजी होती मग तू कपाटामध्ये खरे दागिने का लपवून ठेवलेस, का खोटे दागिने त्या सावकाराला द्यायला निघाली होतीस, असे पण ही सुमित्रा या जानकीला बोलते. त्यावर आता ऋषिकेश ह्या आपल्या आईला बोलतो की अगं आई तू हे काय बोलतेस, तुला समजतंस का? सुमित्रा ह्या जानकीला बोलते की खरोखर अगं तुम्ही आताच्या मुलीच अशा आहेत, इतकं काही खोटं वागतात आणि आम्हाला ते खोटं समजण्यामध्ये सर्व काही आयुष्य निघून जातं, असे पण ही आता सुमित्रा ह्या जानकीला बोलते. बिचारी जानकी खाली बघू लागते. त्यानंतर ही सुमित्रा या जानकीला बोलते की आता तू किती जरी माझ्याबरोबर गोड बोलली आणि किती माझ्याबरोबर विनवण्या केल्या तरी माझा तुझ्यावर कदापि विश्वास बसणार नाही आणि अजिबात तू माझा विश्वास ठेवलाच नाही, पूर्णपणे विश्वासघात करून टाकलाय, त्यामुळे मी तुझ्यावर विश्वास ठेवणार पण नाही, असे म्हणत ही सुमित्रा लगेच रूममध्ये निघून जाते. आजी आणि सारंग पण जातात. आता बिचारी ही जानकी व ऋषिकेश दोघे एकमेकांकडे बघत राहतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही ऋषिकेशला बोलते की आता बघा ऋषिकेश, आता तर माझ्यावर कुणाचा विश्वास पण राहिलेला नाही आहे, फक्त तुम्हीच एकटे एकमेव असे आहात की तुमचा माझ्यावर विश्वास आहे का, असे पण आता ही जानकी ऋषिकेशला विचारते. इकडे असं बघायला मिळतं की ही आजी आणि ऐश्वर्या दोघी इकडे एका साईडला येतात. तेव्हा आजी ह्या ऐश्वर्याला बोलते की सांग ना मला त्या कपाटामध्ये ते दागिने आले कुठून. आता ऐश्वर्या खूप खुश होते आणि ऐश्वर्या बोलते की सांगते आजीबाई, थोडासा दम काढा. आता ही ऐश्वर्या लगेच आपल्या मोबाईलमध्ये जेव्हा आता ह्या ऋषिकेशचे आणि जानकीचे लग्नामधील फोटो असतात ते फोटो मोबाईलमधील ह्या आजीला दाखवते आणि बोलते की बघा आजीबाई, ह्या फोटोमध्ये जी काही जानकी दागिने घालून मिरत आहे ना ते सर्व फोटो मी माझ्या डॅडांना सेंड केले आणि त्यानुसारच माझ्या डॅडांनी सर्व काही अगदी हुबेहूब ते खोटे दागिने आणून दिले आणि मी ते कपाटात नेऊन ठेवले, असे आता ही ऐश्वर्या खूप खुश होऊन आजींना सांगते. आजी ह्या ऐश्वर्याचं बोलणं ऐकते आणि आजी ह्या ऐश्वर्याला बोलते की शाबास पोरी, आणि मला तुझ्यापासून सुद्धा थोडंसं सावधच राहावं लागेल, कारण तू एखाद दिवशी ही वात पेटवता पेटवता हळूच कधी फुंकर मारून ती ज्योत विझून टाकशील हे सुद्धा मला समजणार नाही, त्यामुळे मला सुद्धा थोडंसं सावधच राहावं लागेल, असे पण ही आजी या ऐश्वर्याला बोलते. आता ऐश्वर्या बोलते की खरोखर आजी तुम्ही मला ज्या काही घाबरल्यात ना ते मला आवडलं बरं का, असे पण ऐश्वर्या या आजींना बोलते. त्यावर आजी ही खूप मोठमोठ्याने हसत असते.
आता ही आजी या ऐश्वर्याला विचारते की मला सांग, तू जे खोटे दागिने बनवून आणले होते ते कपाटामध्ये नेमकं कसे नेऊन ठेवले? त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो आजी, मगाशी जी लाईट गेली होती ना ती मीच ऑफ केली होती. ज्यावेळेस डॅडांनी सर्व काही हे दागिने घेऊन एक माणूस पाठवला होता ना, त्याच माणसाला मी आपल्या घरातला लाईटचा मेन स्विच ऑफ करायला लावला आणि त्याच पटकन स्विच ऑफ केल्यामुळे मी पटापट घरामध्ये गेले आणि जानकीच्या कपाटामध्ये ते सर्व दागिने लपून ठेवले. असे सर्व काही आता सत्य ही ऐश्वर्या या आजींना सांगते. त्यानंतर आता इकडे ही आजी लगेच ऐश्वर्याला बोलते की बिचारी जानकी, अगं तिची काय अवस्था होऊन बसली बघ ना. त्यावर ऐश्वर्या बोलते की आता तर ती पूर्णपणे आईंच्या मनातून उतरलीच आहे. मला चॅलेंज करायला निघाली होतीस ना, मला आई जेव्हा एखादं चॅलेंज करतं ना तेव्हा जोपर्यंत माझं चॅलेंज पूर्ण होत नाही ना तोपर्यंत मला असं शांत बसवत नाही आहे. मी काही ना काही हे असं कट कारस्थान करते, असे पण ही ऐश्वर्या या आजींना सांगते. आता आजीचं लक्ष ह्या ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये जी चैन असते त्याकडे जातं आणि आता ही आजी या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तुझ्या गळ्यामध्ये सोन्याची चैन काय झाली गं? आता लगेच ऐश्वर्याला आठवण येते की खरोखर आपल्या गळ्यामध्ये तर चैन नाही आहे. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या गळ्यामध्ये चैन आहे की नाही ते एकदा बघू लागते आणि बोलते की आजी, अहो खरंच माझ्या गळ्यामध्ये तर चैन नाही आहे. त्यावेळेस आता आजी बोलतात की अगं तू जानकीच्या रूममध्ये जेव्हा दागिने ठेवायला गेली त्यावेळेस तिथे तर पडली नाही ना, असे पण ही आजी या ऐश्वर्याला बोलते. आता तर ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि ऐश्वर्या ही आपल्या डोक्यालाच हात लावते. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की काही जरी झालं तरी ती चैन जानकीच्या हाती लागता कामा नये. त्यावेळेस आता आजी लगेच बोलतात की मला एक सांग, ती चैन जर ह्या जानकीच्या हातात लागली तर काय करशील गं तू, असे पण आजी ह्या ऐश्वर्याला विचारतात. आता मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी ही रूममध्ये चक्कर मारत असते. जानकी खूप टेन्शनमध्ये असते. तेवढ्यामध्ये आता ह्या जानकीच्या पायाजवळच खाली ह्या ऐश्वर्याची गळ्यातील असणारी चैन पडलेली असते. आता ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं जानकी, तू अजून किती वेळ असे गरके मारणार आहे, चक्कर मारणार आहे, तुझे पाय दमून जातील गं, थोडा वेळ खाली बस ना, आराम कर ना, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. आता ही जानकी या ऋषिकेशला सांगते की अहो रात्री मला डोळ्याला डोळासुद्धा लागला नाही, झोपसुद्धा आली नाही आहे. अजूनही ही ऐश्वर्या काय काय करून ठेवेल याचं खूप काही डोक्यामध्ये प्रश्न निर्माण होतात. इतकं काही मोठंही करून ठेवेल एखाद दिवशी त्याचा काही पत्तासुद्धा लागणार नाही आहे, अशी ती ऐश्वर्या आहे, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते. त्यानंतर ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं जानकी, काल घरामध्ये जे काही सत्य घडलं ते शोधण्यासाठी किंवा सर्वांसमोर आणण्यासाठी आपल्याकडे तसा काही पुरावा नाही आहे, मग कसं आपण काय बोलणार? त्यावर जानकी बोलते की मी त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणारच आणि तो पुरावा शोधून काढणारच, मी तशी गप्प बसणार नाहीच आहे, असे पण जानकी ही या ऋषिकेशला बोलते. ऋषिकेश या जानकीला बोलतो की आज आपल्याला काही जरी झालं तरी शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई द्यायची आहे ती द्यावीच लागेल आणि त्याहून एक मोठा प्रॉब्लेम म्हणजे हे सर्व नानांना कळता कामा नये. नानांना जर हे सर्व कळलं तर खूप अवघड होऊन बसेल, असे पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. ह्या जानकी ह्या ऋषिकेशला बोलते की अहो परंतु नानांना हे सर्व सत्य कोण सांगेल? त्यावर आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की अगं पारिख काका नानांचे संबंध अगदी लहानपणापासून जवळचे आहे, ते सांगितल्याशिवाय राहणार नाही नानांना, असे पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो.
मला तर असं वाटतं की कालच इथून पारिक काका जेव्हा गेले ना तेव्हाच त्यांनी नानांना सर्व काही फोनवर हे सत्य सांगितलं असेल आणि चुकीच्या पद्धतीने जर नानांना हे सत्य कळलं तर ते आपल्यावर खूप चिडतील गं जानकी, मला तर खूप भीती वाटते, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. आता नाना घरात येतात आणि नाना खूप मोठ्याने ऋषिकेश आणि जानकीला आवाज देतात. आता ऋषिकेश व जानकीला नानांचा आवाज ऐकताच खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता नाना या ऋषिकेश आणि जानकीला बोलतात की पटकन खाली या. आता इकडे ऋषिकेश व जानकी दोघे इकडे नानांसमोर येऊन उभे राहतात. सारंग पण येतो. ऐश्वर्या, आई, आजी सर्वजण या नानांसमोर येऊन उभे राहतात. इकडे ऋषिकेश आपल्या नानांना विचारतो की काय झालं नाना? त्यावर नाना बोलतात की आता मला विचारतो की काय झालं ते. नाना ह्या ऋषिकेशला बोलतात की अरे तुम्ही त्या बारीकला खोटे दागिने दिलेच कसे? त्यावर आता ऋषिकेश बोलतो की नाना तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, नक्कीच काहीतरी घोळ होऊन बसलाय. त्यावर इकडे नाना लगेच या ऋषिकेशला बोलतात की अरे हे नेमकं काय होऊन बसलंय? त्यावर आता इकडे जानकी बिचारी खाली बघत राहते. ऐश्वर्या तर खूप खुश होते. त्यानंतर नाना या ऋषिकेशला बोलतात की अरे फक्त शेतकऱ्यांचे पैसे तुम्हाला द्यायचे होते, मग तुम्ही माझ्या अकाउंटमधून का काढले नाही? मी तर चेकबुकवर सह्या करून गेलो होतो ना, मग नेमकं प्रॉब्लेम कुठे आला? असे पण नाना सर्वांसमोर या ऋषिकेशला बोलतात. आता सुमित्रा, ऐश्वर्या, आजी सर्वजण या नानांकडे बघत राहतात. ऋषिकेश आपल्या नानांना बोलतो की नाना मी तुमची परमिशन घेतली नाही आणि मी तुमच्या अकाउंटमधून पैसे कसे काढू? नाना बोलतात की अरे अब्रूची लखतारे जर अशी वेशीवर टांगण्यापेक्षा ते जर केलं असतं तर खूप चांगलं झालं असतं ना, असे पण नाना या ऋषिकेशला बोलतात. बिचारा ऋषिकेश खाली बघत राहतो. त्यावर आता नाना या ऋषिकेशला बोलतात की अरे कंपनी तू चालवतोस, उद्या अजून एखादं जरी संकट आलं तू काही घरातली भांडी कुंडे की अंगावरले कपडे काढून विकले असते. अरे मला सांग, असे खोटे दागिने तुम्ही त्या सावकाराला द्यायला निघालात आणि ही चर्चा जी आहे ना ती सर्वत्र गावामध्ये चालू आहे, काय करायचं आता? असे पण नाना खूप भडकत या ऋषिकेश जानकीला बोलतात. आता ऋषिकेश आणि जानकीला तर धक्काच बसतो. इकडे जानकीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता नाना या ऋषिकेशला बोलतात की ऋषिकेश आणि जानकी तुम्ही माझा एक मोठा अभिमान होतात, परंतु तुम्ही असे काही वागले आणि अशी काही गावामध्ये माझी पूर्णपणे चव घालून टाकली की मला कुणाला तोंड दाखवायला जागा ठेवली नाही, असे म्हणत नाना लगेच आपली बॅग घेऊन इकडे रूमकडे निघून जातात. इकडे हा ऋषिकेश नानांना नाना असा आवाज देत असतो. सर्वजण नानांकडेच बघत राहतात. त्यानंतर आता इकडे नाना तिकडे गेल्यानंतर ह्या जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, तर ऋषिकेश आपल्या स्वतःच्या हाताने जानकीच्या डोळ्यामधील ते पाणी पुसतो. जी ऐश्वर्या सर्व काही बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता नानांच्या रूममध्ये सुमित्रा येते आणि बोलते की अहो तुम्ही शांत व्हा, थोडंसं पाणी प्या. आता हे नाना बोलतात की अगं पाणी नको देऊ मला प्यायला, विष दे. विष जरी पेलो ना तरी माझा आत्मा निघून जाईल, मला हे बघावं लागणार नाही, असे नाना ह्या सुमित्राला बोलतात. नंतर आता इकडे नाना बोलतात की अगं पारेखराव माझा मित्र आहे आणि त्याला हे खोटे दागिने द्यायला निघालेत, त्याला किती वाईट वाटलं असेल, आमचे संबंध खूप लहानपणापासून आहे, असं करावं का याने त्यांच्या संग, असे पण आता इथून पुढे मला गुंजभर सोनं जरी त्याच्याकडून घ्यायची वेळ आली ना तरी तो आता तपासल्याशिवाय ते देणार नाही आणि मला पण ते तपासल्याशिवाय घेता येणार नाही, असे पण आता नाना ह्या सुमित्राला सांगतात.
त्यानंतर आता नानाला ही सुमित्रा बोलते की मला एक म्हणायचं, हे जानकी आणि ऋषिकेशनी असे खोटे दागिने देण्याचं नाटक का केलं आणि जो काही आत्तापर्यंत प्रकार घडला आहे तो सर्व सुमित्रा ही आता ह्या नानांना सांगते. आता सर्व प्रकार ऐकताच नानांनी तर आपल्या तोंडालाच हात लावलेला असतो. त्यानंतर सुमित्रा पुन्हा ह्या नानांना बोलते की आता ही सुमित्रा पुन्हा नानांना सांगते की ज्यावेळेस ही अवंतिका आणि ही ऐश्वर्या घरामध्ये आली ना तेव्हापासून जानकीचं वागणं पूर्णपणे बदलूनच गेलं आणि ऋषिकेशसुद्धा जेव्हा त्याला पार्वती त्याची आई आहे हे सत्य जेव्हापासून कळलं ना तेव्हापासून तो माझ्यापासून खूप दूरच गेलाय असे पण आता ही सुमित्रा या नानांना सांगते. त्यानंतर आता सुमित्रा ही नानांना सांगते की अहो माझा मुलगा आहे ना सारंग, त्याने आता त्या कमिटीमध्ये सयाजीरावांचं नाव ॲड केलं आणि सयाजीरावांनी सर्व काही बाजारभाव तिप्पट करून ठेवले. आता इकडे नाना बोलतात की कसली कमिटी आणि काय सांगतेस तू, मला एकदा पुन्हा पहिल्यापासून सर्व काही व्यवस्थित सांग असे नाना या सुमित्राला विचारतात. ह्या सारंगने आता ह्या सयाजीरावांचं नाव कशा प्रकारे त्या कमिटीमध्ये ॲड केलं हे सर्व घडलेला प्रकार आता ही सुमित्रा या नानांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की नाना सर्व प्रकार ऐकताच नानांनी तर आपल्या डोक्यालाच हात लावलेला असतो. इकडे आता ऋषिकेश आणि जानकी घराच्या बाहेर असतात. ऋषिकेश या जानकीला सांगतो की अगं आत्तापर्यंत नाना एवढे तोडून मला कधीच बोलले नव्हते, एवढं परकं मला कधीच केलं नव्हतं नानांनी, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यानंतर आता ऋषिकेश या जानकीला सांगतो की मला कधी वाटलं नव्हतं की नानांना एवढा त्रास होईल, त्यामुळे काही गोष्टी मी लपवल्या पण होत्या की नानांना त्यामुळे त्रास होईल, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही ग जानकी, असे पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यावर जानकी ही ऋषिकेशला बोलते की अहो ऋषिकेश, तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की नाही जानकी, हा सर्व तिढा जो काही माझ्यामुळे निर्माण झालेला आहे ना तो तिढा मला सोडवायचा आहे आणि माझा मला सोडवायचा आहे तो तिढा, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. आता इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो की हे बघ जानकी, गहाण जे दागिने आपण ठेवतो ना ते कधी सोडवता येतात, परंतु एखाद्याचा विश्वास जर आपण गमावला ना तो एकदा गेलेला विश्वास कधी कमावता येत नाही, असे पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. ऋषिकेश या जानकीला बोलतो की हे बघ, शेतकऱ्यांची जी काही नुकसान भरपाई झालेली आहे ती मला तर द्यावी लागेलच, रक्कम तर कुठून तरी गोळा करावी लागेलच. आता इकडे ही जानकी ऋषिकेशला बोलते की ऋषिकेश, परंतु अमाऊंट खूप मोठी आहे, तुम्ही एवढी कुठून गोळा करणार? त्यानंतर जानकी बोलते की अहो वेळ खूप कमी आहे, आपल्याला तर शेतकऱ्यांना आजच्या आज सर्व पैसे द्यावे लागणार आहे. आपल्याला नाना मगाशी काय बोलले की माझ्या अकाउंटमधून तुम्ही पैसे का काढले नाही, मग एक काम करा ना, तुम्ही नानांच्या अकाउंटमधून पैसे काढा ना, असे पण ही जानकी ऋषिकेशला बोलते. त्यावर ऋषिकेश बोलतो की नाही, झालं ते खूप झालं, इथून पुढे मला नानांना अजिबात त्रास द्यायचा नाहीये. इकडे आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की टोकाच्या खूप भूमिका झाल्या आहेत त्या तर मला पूर्ण कराव्याच लागतील आणि आता तू जानकी काही टेन्शन घेऊ नको, मी सर्व काही व्यवस्थित पार पाडतो, असे पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की नाना आणि जानकी दोघेजण बसलेले असतात. तेव्हा नाना या जानकीला बोलतात की जानकी मला सांग, आपल्या घरामध्ये ही रेषा नेमकं कुणी ओढली, आपल्या घरातील पूर्णपणे वातावरण का पलटून गेलंय? त्यावेळी जानकी बोलते की नाना, ह्या सर्व गोष्टींना कारणीभूत आहे ती फक्त एकमेव ऐश्वर्या. ऐश्वर्यामुळे सर्व काही घडलं असे पण आता ही जानकी या नानांना सांगते. त्यावेळेस आता नाना या जानकीसमोर या ऐश्वर्याला बोलवतात आणि बोलतात की तुझी जी कट कारस्थानं आहे ना ती सर्व मी आता सर्वांसमोर आणणार आहे असे पण नाना या ऐश्वर्याला बोलतात. आता मित्रांनो, ही ऐश्वर्या आता ह्या नानांच्याच पाठीमागे लागते. जेव्हा नाना हे चाललेले असतात तेव्हा ही ऐश्वर्या लगेच नानांना जोरामध्ये ढकलून देते आणि त्याच वेळेस नाना हे जिन्यावरून खाली घरंगळत इकडे खाली जमिनीवर येऊन पडतात. आता नानांच्या तोंडातून जानकी असं खूप मोठ्याने नाना ह्या जानकींना आवाज देतात. तेवढ्यामध्ये जानकी ही नानांकडे वळून बघते तर जानकी खूप घाबरलेली असते, कारण नानांची परिस्थिती खूप वाईट झालेली असते. नाना आता जिन्यावरून खाली येऊन पडतात. आता नाना बेशुद्ध झालेले असतात. तेवढ्यामध्ये सर्वजण धावत पळत नानांकडे येतात. तर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच या आईंना सांगते की जानकी वहिनीनेच नानांना ढकलून दिलं आहे असे ही नीच ऐश्वर्या बिचाऱ्या जानकीवर खोटे आरोप लावते. मित्रा या जानकीला नानांजवळ येऊन देत नाही. तर मित्रांनो, आता नेमकं ह्या ऐश्वर्याचा खरा चेहरा जानकी व ऋषिकेश कसा समोर आणणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.